ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केला होता. या गोळीबार प्रकरणी पोलिसांनी आमदार गणपत गायकवाड यांच्यासह 2 जणांना अटक करण्यात आली आहे. आज त्यांना न्यायालयात हजर केलं जाणार होतं, मात्र सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आमदार गणपत गायकवाड यांना न्यायालयात थेट हजर न करता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे न्यायालयात सुनावणी पार पडेल अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. जमिनीच्या वादातून आमदार गायकवाड यांनी महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या केबिनमध्ये गोळीबार केला होता. दरम्यान या गोळीबारानंतर राजकीय वातावरण तापलं असून शहरात ठिकठिकाणी महत्त्वाच्या चौक, आमदार गणपत गायकवाड यांचे घर, कार्यालय आणि महेश गायकवाड यांचं घर आणि कार्यालयाच्या बाहेर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. आकाश साने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.